माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय नारळी पौर्णिमा विशेष एक पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे नारळी भात. अगदी चवीला अप्रतिम असा हा नारळी भात तयार होतो. सगळ्यात आधी इथे मी गरम दूध अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्यामध्ये 10 ते 12 केशराच्या काड्या घेतल्यात, साईडला ठेवूयात. आता इथे 1 वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो आपल्याला इथे आता 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी हा तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, तर एक चाळण घ्यायची आहे, त्यामध्ये हा तांदूळ उपसून घ्यायचा आहे आणि कमीत कमी अर्धा तास आपल्याला याला साईडला ठेवायचा आहे. तर साईडला ठेवते मी अर्धा तास, म्हणजे जेणेकरून सगळं पाणी यातलं निचरून जाईल. आता एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे मी तूप घातले, 1 इंच दालचिनी, 2 लवंगा, 1 हिरवी वेलची मिनिटभरासाठी परतवून घेतली तुपावर. त्याचबरोबर इथे काजू आणि बदाम देखील मी तुपावर परतवून घेतलेत मिनिटभरासाठी. आता लगेचच यामध्ये तांदूळ घालून घेऊयात. तर इथे तांदूळ आता आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी छान असे तुपावर परतवून घ्यायचे आहेत. तर इथे मी 3 मिनिटांसाठी परतवून घेतलेत. आता यामध्ये नारळाचा चव जाईल. तर ज्या वाटीने तांदूळ घेतलेले त्याच वाटीने इथे मी हलकासा दाब देऊन 1 वाटी नारळाचा चव घेतलेला आहे. तो देखील 2 ते 3 मिनिटं छान असा तांदळासोबतच परतवून घ्यायचा आहे तुपावर. दोन्ही गोष्टी मस्त खमंग मी तुपावर परतवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. 2 वाट्या पाणी घालते. 1 वाटी तांदूळ होते त्यामुळे 2 वाट्या पाणी इथे मी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ जाईल यामध्ये. आणि आता जे केशराचं आपण दूध तयार केलेलं ते देखील सगळं दूध इथे मी घालून घेते. मिक्स करून घेऊयात. आणि आता याला हलकीशी उकळी येऊ द्यायची आणि मग यावर झाकण ठेवायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटात आपला हा तांदूळ छान असा शिजून मस्त मोकळा भात तयार होतो. तर इथे 8 मिनिटं मी झाकण ठेवलेलं आणि किती तांदूळ मोकळा झालाय बघा, प्रत्येक दाणा अगदी मोकळा झालेला आहे, छान शिजला गेलाय भात आपला. आता यामध्ये पाऊण वाटी मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. इथे समप्रमाणात गूळ देखील चालणार आहे. मी थोडंसं गुळाचं प्रमाण कमी घेते त्यामुळे पाऊण वाटी गूळ घेतलाय, पण 1 वाटी गूळ चालणार आहे. आता गुळाचे थोडेसे खडे आहेत त्यामुळे 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून गूळ वितळवून घेणार आहे. तर गूळ इथे व्यवस्थित असा वितळला गेलाय. मिक्स करून घेते आणि खूपच भारी असा आपला हा नारळी भात इथे तयार होतो. सगळ्यात शेवटी इथे मी पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ असं मी किसून घालते यामध्ये. गोडाच्या प्रत्येक पदार्थात ना जायफळ आवर्जून घाला, खूप छान स्वाद येतो त्याला. मिक्स करून घेऊयात आणि किती भारी दिसतोय बघा आपला हा नारळी भात. तर एकदा नक्की करून पहा. याचा डिटेल व्हिडिओ माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे, आवर्जून पहा. तर इथे आता सगळ्यात शेवटी आता मी काय करणार आहे, वरनं 1 चमचा तूप घालते, गॅस बंद करणार आहे आणि 5 मिनिटांसाठी हा भात इथे झाकून ठेवणार आहे. याने आपल्या राईसला छान अशी चमक येते आणि मस्त तुपाचा स्वाद अगदी मस्त उतरतो त्यामध्ये. सर्व करून घेतलेला आहे. खूपच भारी तयार झालं. एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब.